मागच्या 2 वर्षापासून आम्ही निरंतर अखंड मंदिरांची स्वच्छता करत आहोत, पण आता पुढे काय? जय श्रीराम. धर्मवीर सामाजिक युवा प्रतिष्ठान संचलित Shree Vaidyanath Bhakti Mandal घेऊन येत आहे आपल्या मंदिरांच्या इतिहासावर आधारित मालिका, ज्यामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत परळी येथे असलेल्या दक्षिणमुखी श्री गणेश मंदिराबद्दल पूर्ण माहिती, तेथीलच पुजारी व डॉक्टर असलेले आनंद डिंबे सरांमार्फत.
सर्वप्रथम आपल्या मंदिराचंच नाव आहे दक्षिणमुखी गणेश मंदिर. सोंड असलेल्या गणपतीचं नाव वेगळं आहे, ज्याला सोंड नाही त्या गणपतीचं नाव वेगळं आहे. तर आपल्या याचं नाव आहे दक्षिणमुखी गणेश मंदिर. बाल गणेश स्वरूपातला हा गणेश आहे. विषय असा आहे की मूर्तीची स्थापना कशी केली गेली. हा मूर्ती स्वयंभू म्हणून सांगितल्या गेलेली आहे. परळी ही दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाते. राजा रुक्मांदाच्या काळात त्याला कांतीपुरी नाम म्हटलं जातं. आजही वैद्यनाथाच्या आरतीमध्ये कांतीपुरी नाम क्षेत्र परळी असं वर्णिलेलं जातं. काय असंख्य तपोनिष्ठ जे विद्वान होते त्या विद्वानांची भूमी म्हणून परळी ओळखल्या जायची. पूर्वीच्या काळी वेदांचं अध्ययन, वेदांचं पाठ करणारे लोक विद्वान यांची संख्या परळीमध्ये खूप होती आणि यांच्या कामामध्ये विघ्न येत होते. हे विघ्न कोणाचे होते तर विघ्नासूर नावाच्या राक्षसाचे होते. आता विघ्नासूर कोण? ब्रह्मदेव आणि महाजुंबा यांचा पुत्र, ज्याचं नाव होतं सुंदर. या सुंदराला ब्रह्मदेवाचा पुत्र असल्यामुळं असंख्य वरदान प्राप्त झाले आणि हे असंख्य वरदान प्राप्त झाल्यानंतर तो उन्मत्त झाला आणि जो कोणी वेदांचं अध्ययन करे किंवा जो देवदेव कार्य करते ह्यांच्या कामामध्ये अडथळा आणायचा कार्य करू लागला. मग त्याच्या कार्यामुळे त्याचं नाव विघ्नासूर पडलं. मग त्याला दैवी शक्ती एवढ्या प्राप्त होत्या की त्याचा अंत करणं हा सहज शक्य नव्हतं. मग त्यावेळेस सगळ्यांनी देवतेची आराधना केली आणि म्हटले की बाबा काय करावं आता. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की विष्णूंच्या शरणांचा, भगवान विष्णूंच्या शरणी जा. आणि त्यांच्या शरणी सगळेजण गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्या उदरातून जन्म घेणारा पुत्र याचा वध करू शकतो. त्यामुळं त्याच्यानंतर हा मिळाल्यानंतर त्यांनी महादेवाची प्रार्थना केली. मग त्याच्यानंतर ती जी कथा आहे, प्रभास क्षेत्री आली, माता पार्वती प्रभास क्षेत्री आल्या. त्याच्यानंतर मग इथं त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांनी जो विघ्नासुराचा वध केला आणि विघ्नासुराचा वध केल्यानंतर आपल्या शास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हणून ओळखली जाते आणि येणारे विघ्न दक्षिणेकडून जास्त असतात. त्यामुळे दक्षिणेकडून विघ्न येऊ नये म्हणून भगवंतांनी विघ्नासुराचा वध करून तिथं स्वयंभू स्थापन दक्षिणेकडे तोंड करून झाले. आणि आजही ही मूर्ती जी आहे ती मल्ल स्वरूपात काय बसलेली दोन हाताची आहे. आणि कलियुगातील गणेशाची जी मूर्ती आहे किंवा जो गणेश आहे तो दोन हाताची सांगितलेली आहे. काय आता काही ठिकाणी मतमतांतर आहेत, काही ठिकाणी चार हाताची सांगितलेली आहे, पण दोन हाताची निळा घोडा असलेले गणेश ज्यावेळेस कल्कीचा अवतार होईल त्यावेळेस त्यांचं उत्पन्न होतील असं सांगितलं. आणि कल्कीची जरी कथा बघितली तर त्यामध्ये सुद्धा कल्की सुद्धा घोड्यावरची येते म्हणून असं सांगितलं. आलं लक्षात? त्यामुळं अशा प्रकारे या स्वयंभू मूर्ती आहे, वैदिक पूर्वीच्या काळापासून आहे आणि त्याची सेवा आम्ही 1665 पासून जवळपास सेवेमध्ये आहोत. आणि भगवान श्री गणेश आम्हाला अशी बुद्धी देऊ की आमच्या पिढ्याने पिढ्यांची सेवा आमच्या हातून घडो, बस एवढीच त्या गजाननाच्या पुढे प्रार्थना आहे.